आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड शहरात गायींची संख्या दिवसेंदिवस घटत चालली असून या घटनेमागे गायींना चोरी करून कतलीसाठी नेले जात असल्याचा संशय निर्माण झाला आहे. अनेक वर्षांपासून महाड बाजारपेठेत गायींचे मोठे कळप दिसून येत होते. मात्र सध्या या गायींची संख्या लक्षणीयरीत्या कमी झालेली आहे. सोशल मीडियावर सध्या काही धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये रात्रीच्या वेळी टेम्पोमध्ये लपून गायींना चोरी करून नेत असल्याचे दृश्य दिसत आहे. अशा प्रकारच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महाडमध्येही अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे का? गायींची संख्या अचानक कमी होण्यामागे कोणते कारण आहे का? हे प्रश्न आता नागरिकांना सतावत आहेत. प्रशासनाने या संपूर्ण प्रकाराची गांभीर्याने दखल घेऊन योग्य तपास करावा, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे.
आत्ताची सध्या संख्या गायींची 25%च आहे. पूर्वी 100% होती, पण आता कमीच आहे.
आम्ही व्यापारी वर्ग म्हणून पहिले पूर्वी खूपच दिसायच्या गायी, बरोबर, पण आता ते संख्या कमी झाली. कारण आम्हाला जर काही त्यांना काय नैवेद्य वगैरे द्यायचं असेल तर आम्हाला जायला लागायचं नाही कुठे बाहेर, इथंच मिळायचे आम्हाला त्या. पण आता म्हणजे शोधावं लागतं. आता खूप प्रमाण कमी आलंय. तरी म्हणजे बाजारातून एखाद दुसरी गाई फिरताना दिसते, पण त्याच्यामध्ये खूप घट होत चालली असं आम्हाला जाणवते. पूर्वी कसं आपल्याला म्हणजे गोमाता म्हणजे आपण ते पूजन करतो, आपल्याला त्या गोमातेचं खूप हे आहे, पण आता ते राहिलेलं नाहीये. आता कसं विरळ झालंय सगळं प्रकार. काय प्रकार आहे तो काय अजून लक्षात येत नाहीये कुणाच्या, पण हे नक्की आहे की संख्या खूपच कमी झाली गायींची. काय आहे ते प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे आणि जातीने दखल घेतली पाहिजे.
मंडळी, आपण पाहिल्याप्रमाणे अनेक वेळा सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत आहेत. अर्थातच गुरांची संख्या ही वारंवार आणि दिवसेंदिवस घटतच चाललेली आहे. प्रत्येक राज्यांमध्ये व्हिडिओ व्हायरल ह्यासाठी होत आहेत की रात्रीचा खेळ चाले आणि गुरांची चोरी करणं आणि टेम्पोमध्ये भरून अर्थातच गायी असतील, वासरं असतील, बैल असतील यांना लपवून घेऊन जात असल्याचे व्हिडिओ वारंवार सोशल मीडियावर व्हायरल होत असताना तशीच परिस्थिती आता महाराष्ट्रामधल्या रायगड जिल्ह्यामधल्या महाड तालुक्याची निर्माण झाली आहे का? कारण महाडमध्ये अनेक वर्षांपासून मुख्य बाजारपेठ, अर्थातच महाड शहरातल्या मुख्य बाजारपेठेत किंवा इतर ठिकाणी गायींची संख्या ही जास्त प्रमाणात पाहायला मिळायची. मात्र आत्ताच काही महिन्यांपासून गायींची संख्या ही कमी झालेली पाहायला मिळते. असं तर संशय दिसून यायला लागलेला आहे की गायींना कत्तलीसाठी घेऊन जातायत का?
तर महाडमध्ये आता व्यापारी वर्ग देखील सांगतायत की गायींची संख्या अनेक वेळा आणि कित्येक वेळा आम्ही पाहिल्याप्रमाणे झुंड राहायचे, मात्र आता ती झुंड नाहीशी झालेली आहे. मग आता कत्तलीसाठी घेऊन जाणारे टेम्पो रात्रीचा खेळ आपला चालवत आहेत का टेम्पो चालक? तर हा सवाल आता महाड प्रशासनाकडे मी तर करत आहे, मात्र आता महाड प्रशासन कशा पद्धतीत याकडे लक्ष देणार? मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.